shreeswamisamarth हे आपल्या भक्तांना आत्मविश्वास आणि स्वसुधारणेचे महत्त्व पटवून देण्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या शिकवणीतून अनेकांना स्वतःवर विश्वास ठेवून आत्मविकास साधण्याची प्रेरणा मिळाली आहे. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात अनिल नावाचा एक तरुण राहत होता. तो अत्यंत मेहनती आणि प्रामाणिक होता, परंतु त्याच्या मनात आत्मविश्वासाचा अभाव असल्यामुळे तो नेहमी संधीचा फायदा घेण्यात कमी पडत आणि आपल्या क्षमतांवर शंका घेत. अनिलच्या मित्राने त्याला सांगितले की अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे महान संत आहेत. त्यांच्या दर्शनाने अनेकांना मार्गदर्शन मिळाले आहे. मित्राच्या आग्रहामुळे अनिलने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला.
तो स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेला आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. अनिलने स्वामी समर्थांना आपल्या मनातील शंका आणि आत्मविश्वासाच्या अभावाबद्दल सांगितले. स्वामी समर्थांनी त्याचे शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाले, अनिल, स्वतःवर विश्वास ठेवणे हे यशाचे मुख्य सूत्र आहे. जोपर्यंत तू स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवणार नाहीस, तोपर्यंत तू कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीस. आत्मविश्वासानेच आत्मविकास साधता येतो. त्याने ठरवले की आता तो स्वतःवर विश्वास ठेवून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. त्याने आपल्या शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित केले आणि नवीन कौशल्य शिकण्यास सुरुवात केली. काही महिन्यानंतर अनिलने आपल्या मेहनतीने आणि आत्मविश्वासाने एक नोकरी मिळवली. त्याच्या कुटुंबाचे जीवनमान उंचावले आणि गावातील इतर तरुणांसाठी तो प्रेरणास्रोत बनला. अनिलने स्वामी समर्थांच्या शिकवणीचे पालन करून स्वतःवर विश्वास ठेवला आणि आत्मविकास साधला. ही कथा आपल्याला शिकवते की आत्मविश्वास आणि स्वसुधारणा हे जीवनातील यशाचे मुख्य घटक आहेत. स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनानुसार स्वतःवर विश्वास ठेवून आणि कठोर परिश्रम करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो.